नमस्कार मंडळी, स्पोर्ट्स गॅलरी, संघर्ष, जिद्द आणि कष्टाची यशस्वी कहाणी आज आपण पाहणार आहोत. यशाचे खूप वाटेकरी असतात, अपयशात मात्र कुणीच सोबत नसतं. ही जगाची रीतच आहे. असाच अनुभव घेऊन स्वप्नील दोन्हे यांनी एक यशस्वी व्यवसाय करून लोकांना दाखवून दिलं की कष्ट केले की सर्व काही शक्य आहे. स्वप्नील हे मूळचे मुळशी तवगावचे. स्वप्नील सर पहिल्यापासूनच जिद्द असल्यामुळं त्यांनी कधी हार मान्य केली नाही. व्यवसाय तोट्यात जाऊन देखील त्यांनी प्रयत्न सोडले नाहीत. अशातच त्यांचा जीवाभावाचा माणूस बाहुबली सर यांनी देखील त्यांची कधीच साथ सोडली नाही. कोरोनामध्ये स्वप्नील यांनी बाहुबलींच्या मदतीने स्पोर्ट्स गॅलरी सुरू केलं. लोकांचा स्पोर्ट्सकडे वाढत असलेला कल बघता त्यांनी भारती विद्यापीठमध्ये स्पोर्ट्स गॅलरी शॉप करून व्यवसाय सुरू केला. रोजच्या रोज माणसांना नवीन स्पोर्ट्स टी शर्ट किंवा ट्रॅक पॅन्ट असं स्पोर्ट्समध्ये अजून नवीन काय भेटेल हीच अडचण लक्षात घेऊन त्यांनी स्पोर्ट्स शॉप ओपन करण्याचा निर्णय घेतला. महाराष्ट्राबरोबरच आता तब्बल ऑल स्टेट लेवलला त्यांचं स्पोर्ट्स मटेरियल विकलं जातं. स्पोर्ट्स विक्रेत्यांना परवडेल असं एकमेव मटेरियल यांच्या शॉपला भेटतं आणि अशा प्रकारे ते आता एक यशस्वी उद्योजक आहेत. तर मंडळी, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा.